आज तुम्ही बघू शकता व- वरोरा तालुक्यातील कोसरसार ते बोडका रोड लगत अ, पूर्ण धरणाचे पाणी इथे साचलेले आहे.
हो आला. हो हो हो, जाऊ येतो येतो.
यामध्ये अ, बोडका ते कोसरसार हा मार्ग आम्हाला बोडकावासियांना जाण्यासाठी एकच आहे.
हो हो.
समजा कुणाची जर प्रकृती बिघडली तर अ, याला पर्याय काय आहे? आमच्या बाजूलगत अ, वर्धा जिल्हाची सुरुवात होते, तिथं पण एक खूप मोठी नदी आहे आणि त्या नदीला कोणत्याही प्रकारचे आम्हाला जाण्यायेण्यासाठी पूल नाही आहे. आम्हाला फक्त अ, वरोराला जाण्यासाठी एकच मार्ग आहे आणि दरवर्षी हा मार्ग पावसाने बंद पडलेला असतो. समजा कुणाची अ, प्रकृती जर बिघडली, समजा गर्भवती महिला असो किंवा छोटे बाळ असो किंवा काही म्हातारे यांची जर प्रकृती बिघडली तर आम्ही त्यांना न्यायचं कसं, हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. तरी आमच्या बोडका ग्रामवासियाची अशी प्रशासनाला मागणी आहे की त्वरित आम्हाला इथे पुलाचे बांधकाम करून आम्हाला आमचा मार्ग मोकळा करून द्यावा, अन्यथा आम्ही बोडका ग्रामवासियातर्फे अ, आम्ही एक अ, मोठं आंदोलन उभारून आम्ही या- याच्यावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न करू. यामध्ये आपले स्थानिक अ, गावकरी राजूभाऊ तडस हे आपल्याला या पुलाबद्दल थोडीशी माहिती देईल. बोला भाऊ, किती वर्षापासून पाणी आहे?
सरपंच साहेब.
बोल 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 बोल.
तर ह्या पुलाचं काम दरवर्षी हेच आहे चालू आहे. पाणी असल्याच्या कारणानं जाता येता खूप अडचण चालू आहे. मग आता काय करायचं गावकऱ्यांनी? हे काहीतरी गावा गावासाठी हे दरवर्षीच हा प्रोग्राम चालू आहे, पाऊस आला का.
म्हणजे गावकऱ्यांना करायचं तरी काय नेमकं, हा प्रश्न इथं तयार झाला आहे. एखाद्याची प्रकृती तर ठीक नसल्यामुळे त्यांनी घरीच राहायचं का काय करायचं नेमकं करायचं काय, शासन मार्फत सांगेन आपल्याला.
तुम्ही बघू शकता बोडका कोसरसार मार्गावरील हे छायाचित्रे, याच्यामध्ये पूर्ण पाणी तुंबलेलं आहे.
आपल्या गावाचे सरपंच इथे असलेले आहे.
यामध्ये प्रशासनाने ग्रामवासियांची दखल घेऊन लवकरात लवकर तोडगा काढण्यात यावा अशी बोडका ग्रामवासियांची विनंती.